नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात असं एक चॅनल जे आपल्यापर्यंत सत्य आणि वास्तव आहे तसं पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, B B C Kaij Live. आपल्याला एक विनंती नक्की आहे की हे चॅनल आपण यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे सगळे व्हिडिओज आणि त्यांचे अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. सतरा ऑक्टोबर रोजी बीड इथं ओबीसी समाज बांधवांची महाएल्गार सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या निमित्तानं अनेक गोष्टी घडल्या. अगदी या सभेचं पूर्णपणे आहे तसं विश्लेषण आणि समीक्षा आपण आज प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कदाचित यातील मते कोणाला पटतील न पटतील, परंतु जे डोळ्यांनी पाहिलेलं आहे आणि कानाने ऐकलं आहे त्यावरच आज आपण बोलणार आहोत. ओबीसी समाज बांधवांची ही सभा महात्मा फुले समता परिषद आणि ओबीसी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र या सभेत पूर्णपणे नायक ठरले ते माननीय छगनजी भुजबळ साहेब. अर्थातच छगन भुजबळ हे ओबीसींचे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत. अनेक दिवसापासून ते ओबीसी नेता म्हणून या राजकारणामध्ये परिचित आहेत आणि त्यामुळं या सभेतही ते जर एक नायक ठरले असतील तर त्यात आक्षेप असण्याचं काही कारण नाही. मात्र राजकारणाच्या ज्या खाचाखोलगा असतात त्या या सभेत आपल्याला नक्की पाहायला मिळाल्या आणि त्यावरही आपण चर्चा करणार आहोत. नक्की सभेला गर्दी होती, नेतेही आले होते, काही रुसवे फुगवे झाले होते, काही निमंत्रित न केलेले आले नव्हते, काही फोटो नसणारे आले नव्हते, हे छगन भुजबळ साहेबांनी आपल्याला सांगितलंच आहे. आणि त्यांच्यावर त्यांनी टिप्पणी केली होती की किसको निमंत्रण देना जरुरी है, किसको नहीं है वगैरे वगैरे. त्यांनी डायलॉग बरेचसे छगन भुजबळ साहेबांनी वाचून दाखवले होते आणि प्रत्येक सभेत ते वाचून दाखवतात आणि त्यांना ते जमतंही. कोणत्या वेळी कोणता डायलॉग बोलायचा हे छगन भुजबळ साहेबांना नक्की माहिती आहे आणि ते राईट ठिकाणी, अगदी योग्य ठिकाणी तो डायलॉग बसून प्रेक्षकांची मने जिंकतात. नक्कीच प्रेक्षकांनी अनेक त्यांच्या अशा डायलॉगला हुर्रे बी दिली. हे सगळीकडे होतं आहे, जरांगे पाटलांच्या सभेत होतं आहे, ओबीसींच्या सभेत हुर्रे बोलणारी एक टोळकी असतात. मला याच्यासाठी त्यावर आक्षेप थोडा आहे, कारण जेव्हा अश्लील किंवा ज्याला आपण विरोधातली भाषा बोलली जाते तेव्हाच हे लोक दोन्हीकडे बी जरांगे पाटलाच्या सभेत बी चेकाळतात, हुर्रे म्हणतात आणि ओबीसींच्या नेत्यांच्या भाषणातही हुर्रे म्हणतात. ते थोडं जरा घातक आहे, कारण जेव्हा काहीतरी स्फोटक बोललेलं असतं, वादग्रस्त बोललेलं असतं तेव्हाच ते हुर्रे करतात. तो विषय थोडा बाजूला ठेवू आपण, कारण ते आपल्याला नित्याचं झालं आहे. कारण नाहीतर या सभा आहेत सध्या आरक्षणाच्या, आरक्षणाच्या खऱ्या मागणीपेक्षा आपला वर्चस्ववाद किंवा आपली श्रेष्ठता सिद्ध करण्यासाठी हल्ली या सभा होत असताना आपल्याला दिसत आहेत. या सभेत वापरली जाणारी भाषा हे सगळं पाहता आरक्षणासाठी कमी आणि वर्चस्ववाद, आम्ही कसे श्रेष्ठ आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न अधिक होताना दिसतोय. आणि याही सभेत ते झालं, नक्कीच झालं. सभेमध्ये ज्या मान्यवरांनी भाषणं केली त्यांनी सगळ्यांनी माननीय छगन भुजबळ साहेबांना नायक किंवा नेता म्हणून मान्य केलं. मग माननीय आमदार गोपीनाथ पडळकर जरी भारतीय जनता पार्टीत असले तरी त्यांनी आमचे नेते हे छगन भुजबळ साहेब आहेत हे सांगायला ते विसरले नाहीत. फडणवीस साहेबांचा त्यांना नक्कीच इथं विसर पडला होता, कारण ओबीसीच्या प्लॅटफॉर्मवर आपल्याला मनं जिंकायची असतील ओबीसीचे तर ओबीसी थोडंसं त्याप्रमाणेच बोलावं लागतं, त्या समाजाला पटेल असंच बोलावं लागतं, हे या सगळ्या वक्ते मंडळींना चांगलं माहिती होतं. आणि त्यांनी ते बरोबर अगदी योग्य वेळी योग्य काय बोलायचं आणि कुठं ते बरोबर केलं. कारण त्यापूर्वी अगदी सहा चार पाच दिवसापूर्वीच आमदार गोपीनाथजी पडळकर यांनी हिंदू आक्रोश सभेमध्ये किंवा आंदोलनामध्ये याच बीडमध्ये प्रचंड हिंदू आणि मुस्लिम या विषयावर हात घालून आपली भाषा वापरली होती. त्यावर त्यांनी अगदी मुलींनी जिमला जाऊ नये, ट्रेनर पाहून जावं, म्हणजे याचा अर्थ त्यांना म्हणायचं होतं की मुस्लिम ट्रेनर असेल स्पष्ट सांगायचं तर तिथं जाऊ नये. परंतु हेच जर ओबीसी मराठा किंवा इतर जातीमध्ये असेल तर मला वाटतं उद्या नक्कीच कुणीतरी वक्ता आणखीन म्हणू शकतो कोणत्या जातीचा ट्रेनर आहे ते बघून नक्की जा. अशा प्रकारे हे लोन खाली बी येऊ शकतं, हे कदाचित गोपीचंद पडळकर यांना यांच्या लक्षात आलं नसेल कदाचित, कारण आज आपण धर्मावर बोलतो, उद्या ज्या जातीमध्ये तेढ निर्माण आहेत आज किंवा आपण करत आहोत त्या जातीसुद्धा याच मुद्द्यावर येऊ शकतात, हेही त्यांनी जाणून घ्यायला पाहिजे होतं. तो वेगळा विषय. मात्र इथं सगळ्यात मोठी अडचण आपल्याला दिसते की महात्मा फुले, सत्यशोधक महात्मा फुले यांच्या विचारावर चालणारी महा जी महात्मा फुले समता परिषद आहे त्या परिषदेला खरं तर सध्या सत्ता सत्तेमध्ये भुजबळ साहेबांची खूप मोठी कोंडी झालेली आहे. कारण एकीकडं महात्मा फुलेंचे विचार तर मांडावे लागतात त्यांना, मात्र ते ज्या भारतीय जनता पार्टीचं विचार हे मान्य नाही आहेत करतायत त्या स त्या पक्षाच्या सत्तेत राहून त्यांना हे करावं लागतं, हे त्यांना खूप अवघड जात असावं कदाचित, आणि आहे बी अवघड, पण काही करू शकत नाहीत. कारण अनेक वेळा यापूर्वी आपण बघितलं असेल महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यावर भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीतील लोकांनी अनेक वेळा टीका टिप्पणी केली होती. त्यावेळी भुजबळ साहेबांनी इशारा दिला होता, परंतु ते काही फार करू शकले नव्हते किंवा राजकारणात कुठं राजीनामा वगैरे देण्याचं काही घडलं नव्हतं, कारण सत्तेत राहून आपण जसं म्हणतो पाण्यात राहून माश म्हणजे माशाशी वैर करता येत नाही, तसंच काहीतरी इथं बी झालेलं असावं. अर्थात काही असो, पण या सभेमध्येही नक्कीच भुजबळ साहेबांनी काही मुद्दे मांडले. त्यांनी अनेक गोष्टी मांडताना नक्कीच जरांगे पाटलावरही टीका केली आणि ती टीका ठीक आहे, जरांगे पाटलाच्या काही मुद्द्यांना त्यांनी तिथं उत्तरं दिली असेल, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल काही आक्षेप घेण्याचं कारण नाही. कारण जे आहे त्यामध्ये आपल्याला, कारण त्यांनी जे जरांगे पाटील बोलले होते त्याला उत्तर त्यांनी दिलं होतं, त्यामुळं त्याच्यावर कदाचित आक्षेप आपण इथं नाही घेता येणार. परंतु एक गोष्ट नेहमी आपण विचार केली पाहिजे की जरांगे पाटलांना इतर ओबीसी नेते किंवा सर्वच ओबीसी नेत्यांनी एक अडाणी, ज्याला संविधान कळत नाही, ज्याला भाषा कशी वापरता येता येत वापरायची हे कळत नाही, असा दर्जा दिलेला आहे. मग जेव्हा हेच त्या दर्जाचा वापर करतात किंवा अशी भाषा वापरतात तेव्हा हे जरांगे पाटलापेक्षा सुद्धा खाली जेव्हा जातात तेव्हा यांचा दर्जा चौथी पासपेक्षा कमी आपण द्यावा का, हा बी एक प्रश्न इथं निर्माण होतो. कारण जरांगे पाटलाचं तर सिद्ध झालं आहे, आपण आपण सगळ्यांनी मान्य केलं आहे, एक अडाणी खेड्यातलं किंवा काय जे असेल ते, किंवा जाणून बुजून चुकीची भाषा वापरणारा, मग ते वापरतात त्याच्याही खाली जर आपण जात असू, मग आपण आपण ज्या मुद्द्यावर आहोत, ज्या मंत्रिपदावर आहोत किंवा जे आपल्याकडे शिक्षण असेल, काय काय असेल, त्याचा ह्या अवमान होतोय असं मला वाटतं. ठीक आहे, हाही मुद्दा आपण थोडासा बाजूला ठेवूया. मात्र एक गोष्ट आहे की या भारतीय राजकारणामध्ये जेव्हा मराठा आमदार असोत, लोकप्रतिनिधी असोत की ओबीसी लोकप्रतिनिधी असोत, त्यांनी थोडं या सगळ्या गोष्टीवर बोलताना, टीकाटिप्पणी करताना आमच्यासारख्या लोकांना वाटतं की जरा विचार करावा. कारण तुम्ही ज्या निवडणुका जिंकताय ना, त्या निवडणुका जिंकण्यासाठी कुठला एक समाज तुम्हाला कधीच आधार बनू शकत नाही. आणि तुमचा समाज, कारण आजकाल बघितलं तर कधी काय होईल सांगता येत नाही, कधी कोण दुखावेल सांगता येत नाही. या सभेत आम्ही पाहिलं, एक तर विजय वडेट्टीवार हेही नाराज असल्याचं कळलं, त्या व्यतिरिक्त अगदी याच सभेत असणारे बबनराव तायवडे तायवाडे यांच्याबद्दलही खूप नाराजी व्यक्त करण्यात आली. इतकंच नाही तर नवनाथ वाघमारेंना बोलूच दिलं नाही या सभेत, त्यामुळे ते भुजबळ साहेबांवरही नाराज झाले. आणि भुजबळ साहेबांनी नेमकं हे काय चालू केलं आहे अशाच प्रकारे ते नंतर एका खाजगी एका प्रसारणामध्ये बोलल्याचंही दिसतंय. याच्यावरून हे स्पष्ट आहे, जो मराठा एका जातीचा आहे तो जर एक राहू शकत नसेल तर केवळ आरक्षणाच्या नावानं, केवळ आरक्षणाच्या, कुठलं बाकी त्याला काही आधार नाही आहे, रोजी रो बेटी रोटी व्यवहार नाही आहे, परंपरा नाही आहेत, धार्मिक श्रद्धास्थाने सगळी वेगळी प्रत्येक जातीच्या, अशा जातीच्या लोकांना एकत्र ठेवणं कसं शक्य आहे?
आणि तसंही ओबीसीमध्ये प्रस्थापित चार पाच जाती जर एकत्र सोडल्या, पुन्हा कुणीतरी म्हणेल की याच्यात ओबीसीमध्ये फूट पाडण्याचा फूट पाडण्याचा म्हणलात तरी होणारच आहे, मी म्हणलं तरी नाही म्हणलं तरी होणार आहे. जर अशा घटना घडत असतील तर होणारच आहे आणि आम्ही ऐकतोय ते, असं काही आप आम्ही बोलतोय किंवा मी बोलतोय म्हणून नाही, मी एखाद्या जातीचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय म्हणून नाही, असं नवनाथ वाघमारेंचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे. त्याचबरोबर विजय वडेट्टीवार यांच्याबद्दल बोललेले स्टेटमेंट ऐकलेले आहेत आणि या व्यतिरिक्त इतरही बबनराव तायवाडे यांच्याबद्दलची नाराजी व्यक्त झालेली आहे. म्हणजे जे आता हळूहळू हळूहळू हे जर होत असेल आणि त्याची कारणं मी सांगितली, आणि त्यातच याच भाषणामध्ये पहिल्यांदा माधव आणि त्यानंतर माधवराव असं एक नवीन समीकरण व्यक्त करण्यात आलं. मला वाटतं गोपीचंद पडळकर, आमदार गोपीचंद पडळकर यांनी माधवराव हे काही आता म्हणजे तीन जातीच्या जागी पाच जाती तयार केल्यात. तीनशे चौऱ्याहत्तरपैकी जर फक्त पाचच जातीचा तुमच्या राजकीय समीकरणामध्ये समावेश होत असेल आणि तो तुम्ही जाहीरपणे बोलून दाखवत असेल तर ओबीसीमध्ये फूट का पडणार नाही? मायक्रो ओबीसीनं तुमच्यासोबत का राहावं याचं उत्तर जरा दिलं तर बरं आहे. कारण ज्यासाठी तुम्ही उघडपणे अशा मोठ्या एल्गार सभेमध्ये माधव किंवा माधवराव एवढ्याच पाच जातींचा जर उल्लेख करत असाल ज्या प्रस्थापित आहेत, कारण प्रस्थापित मी नेहमी म्हणत आलो आहे, मराठा समाजानं तरी त्यांच्या गावी जिथं मराठा बहुसंख्येची गावं आहेत त्या गावामध्ये आजपर्यंत ओबीसीला आरक्षण मिळाल्यापासून आजपर्यंत गेली काही दशकं मी म्हणेन, ज्याला आपण जवळजवळ तीस पस्तीस वर्षांचा अधिक काळ म्हणूया, किमान त्यांना आजपर्यंत सरपंच किंवा गावच्या सदस्यत्वाची संधी दिलेली आहे आरक्षणातून. पण ज्या गावी या पा चार पाच प्रस्थापित जाती आहेत ओबीसीतल्या, त्यांच्या गावी जेव्हा जेव्हा ओबीसीचं आरक्षण पडलं तेव्हा या मायक्रो ओबीसीना कधीच संधी मिळाली नाही. ह्याचं चिंतन झालं पाहिजे. हे लपवाछपवी करून आम्ही एक आहोत हे दाखवणं कदाचित निसर्गाला मान्य होणार नाही. आपण काही मान्य करू एक होण्यासाठी किंवा वेळ आणण्यासाठी, ताकद दाखवण्यासाठी मान्य करता येईल, परंतु कायम ते मान्य होणार नाही. म्हणून काही गोष्टी स्पष्टपणे आपण या ठिकाणी समजून घेतल्या पाहिजेत. या गोष्टी कुणाला रुजतील न रुजतील, कुणी मी म्हटलं फूट पाडणं वगैरे म्हणेन, म्हणलात तरी हरकत नाही, मी सांगितलं, पण हे सत्य मान्य करून मग म्हणा. मी जे या ठिकाणी नमूद करतोय की हे स्थिती आहे का नाही, असं एक गाव दाखवा ज्या ठिकाणी प्रस्थापित या पाच जाती ज्या आहेत ज्या नमूद केलेल्या आहेत किंवा महाराष्ट्रात ज्या प्रामुख्यानं ओबीसी मध्ये आहेत आणि त्या गावी जे मायक्रो ओबीसी आहेत त्यांना खरोखर सरपंच पदाच्या किती संधी मिळाल्यात याचं खरं तर संशोधन केलं पाहिजे, यालाचा सर्वे केला पाहिजे. मग आपल्याला सत्य कळेल की आपण खरे कुठं आहोत आणि काय आपण करू शकतो आणि काय मान्य करावं लागतं. तर हे होणार नाही. काही असो, या सभेमध्ये, या महाएल्गार सभेमध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच पुढं आल्या. माननीय धनंजय मुंडे साहेब या सभेमध्ये एक चांगल्यापैकी बोलले, ते त्यांना जे अपेक्षित होतं ते त्यांची मजबुरी होती. कदाचित ते यापूर्वीच्या याच्यात आले नव्हते, कारण त्यांना वाटलं होतं की ठीक आहे आपण थांबून बघावं, कशाला उगाच अशा याच्यात जातीय द्वेष घेऊन पुन्हा एकदा राजकारणात कुठं नुकसान होऊ नये. आणि तसंही सगळ्या समाजाचे, मराठा असो किंवा ओबीसी, सर्वच नेते फार हातचा राखून चालतायत. आपलं राजकीय नुकसान होणार नाही याची खूप काळजी घेत आहेत, जपून कुठं जायचं कुठं नाही जायचं, कुठं काय बोलायचं यांचा ते विचार करतायत. पण धनंजय मुंडे साहेबाकडे यावेळी पर्याय नव्हता, कारण त्यांच्या राजकारणाची मागच्या एक वर्षापासून झालेली हानी जी आहे ती भरून काढण्यासाठी किमान आपल्या समाजाच्या विचारपीठावर तरी गेल्याशिवाय त्यांना भाग नव्हतं. जर तोही समाज गमावला तर पुढं आपल्याला खूप मोठा त्रास होऊ शकतो हे त्यांना माहिती होतं. आणि म्हणून, कारण अलीकडच्या काळात त्यांना अनेक गोष्टींना तोंड द्यावं लागत आहे, हे पाहता त्यांना या सभेला उपस्थित राहणं खूप गरजेचं होतं. मात्र माननीय नामदार पंकजाताई मुंडे यांनी मात्र या सभेमध्ये आपली अनुपस्थिती दर्शवली. आणि निश्चित काही मला वाटतं जरांगे पाटलांनीही म्हटलंय की त्यांच्याबद्दल टिप्पणी करताना की पंकजाताई कदाचित गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या विचाराचा वारसा जपण्याचं काम करत आहेत म्हणून आले नसाव्यात वगैरे वगैरे. ठीक आहे, हा एक भाग एकमेकाला शहकाटश देण्याचा असू शकतो, परंतु खरोखर आम्ही मी नुकताच एक व्हिडिओ बी पंकजाताईवर केलेला आहे की राजकारणामध्ये तुम्ही काही असलात तरी कोणत्या एका जातीमुळे तुम्ही कधीच निवडून येऊ शकत नाहीत. आणि जातीय समीकरणं कधी बदलतील सांगता येत नाही, काय घटनाक्रम समाजात घडेल सांगता येत नाही, कधी कुठं काय बलात्कारण, कुठं काय खून कोणत्या जातीचा कोणत्या जातीकून होईल आणि त्या जातीच्या आधारे समाज कुठं जाईल हे आता सांगणं कोणाला शक्य नाही. चाहे ओबीसी म्हणून घेणारे सुद्धा आपसामध्ये कधी भिडतील सांगता येत नाही. मराठ्यात बी तीच आहे, मराठा समाज तर कधी एक होऊ शकत नाही. जरी जरांगे पाटलाच्या मागं मी तर म्हणतो पूर्ण मराठा नाही येऊ शकलेला, आणखीन फार कमी आहे, तोच खूप मोठा ताकद दिसला असला तरी पूर्ण मराठा समाज आणखीन आलाच नव्हता. कारण मराठा समाज हा राजकीयदृष्ट्या सर्वच पक्षामध्ये विभागलेला आहे, तो कधीच एक होऊ शकत नाही. कारण प्रत्येक पद आणि सत्तेच्या आणि राजकारणाच्या या प्रतिनिधित्वात हा समाज सर्वच पक्षामध्ये विभागलेला आहे, त्यामुळे तो एक होण्याचा प्रश्न नाही आहे. सत्ताधाऱ्यामध्ये तेवढाच आहे आणि विरोधकामध्ये बी तेवढाच आहे. या दोन्ही पक्षामध्ये तो तितक्याच प्रमाणात असल्यामुळं मराठा समाज एक होऊ शकत नाही. राहिली गोष्ट बाकी समाजाची, बाकी समाज नक्कीच प्रत्येक समाज कुठल्या ना कुठल्या पक्षाचा वोट बँक बनून आहे, त्यामुळं तो ठळक दिसतो, त्यामुळं त्यांचं मतदान ठळक दिसतंय आणि त्यामुळं ते राजकारणामध्ये कुणाला इशाराही देऊ शकतात. तसं मराठा समाज फार कमी, ठीक आहे, मराठा समाज ही काही प्रमाणात या एक दोन इलेक्शनमध्ये जातीयतेवर आलेला आहे. ॲक्च्युली आम्ही तर हेच म्हणतो, मानवी जीवनामध्ये आणि लोकशाहीमध्ये जातीयता ही कुणालाही परवडणारी नाही, परंतु ॲक्शन आणि रिॲक्शन ही होत असते. एका जातीनं काहीतरी केलं की दुसरी जात लगेच तितक्याच प्रमाणात एक व्हायचा प्रयत्न करते आणि प्रत्येकाला आपलं सामर्थ्य दाखवायचं असतं. प्रत्येकाला आपण कसे दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहोत, वरचढ आहोत हे दाखवण्यासाठी अशा घटना समाजामध्ये घडत राहणार. मात्र कुठंतरी या थांबण्यासाठी भविष्यात तरी काहीतरी रणनीती अवलंब करणं खूप गरजेचं आहे. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.